Silence please.
दादा, आता आपल्या पथकाने मारत आठ थर. आता आपण कुठे जाणार आहोत?
आता इथून आम्ही अ, मनसेच्या हंडीला जातोय नौपाडाला.
हा.
तिथे आम्ही नऊ थर लावायचा प्रयत्न करणार आहे, ते पण कडक. आणि कांदिवलीतले पहिले नऊ थर आम्ही लावणार म्हणजे लावणारच.
ओम साई माऊली.
कांदिवलीचा राजा हा आज कांदिवलीमध्ये ब्रँड म्हणून आम्ही फेमस होणार आहे.
ब्रँड आहे, ब्रँड.
फक्त दहा सेकंद. चल, आठवा आठवा, उभा राहा, कॉन्फिडन्सली उभा राहा, उभा राहा, राहा उभा.
मित्रांनो, पिंपळेश्वर मंदिराजवळ आता सलामी मारून झालेली आहे आणि आता जात आहेत पुढे. बघूया कुठे जात आहेत. मला ते यायला उशीर झालेला आहे थोडं. बघूया आता कुठे कुठे जायचं आहे ते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनिल आणि तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी आहे कांदिवली वेस्टला आणि कांदिवलीचा ईस्ट वेस्ट ब्रिज आहे त्याच्या खालीच आहे आता आपण. आणि इथून आपण आता जाणार आहोत या कांदिवलीचा राजा. काय बोलतो, कसं आहेस?
भेटू आपण ठाण्याला.
हा, ठाण्याला भेटूया.
पहिले भांडूप.
पहिला जायचं आहे भांडूपला. आलेलो आहे शंकर गल्लीमध्ये श्री हरिहरेश्वर महादेव मंदिरासमोर आणि इथे आता ओम साई माऊली गोविंदा पथक आपलं ते आता सलामी मारणार आहे. हे बघा, इथे हंडी आहे. क्या प्लॅनिंग चल रही है रे?
अभी प्लानिंग हो रहा है पाँच का.
पाच का?
हे बघा, श्री हरिहरेश्वर महादेव मंदिरासमोर आता सलामी दिलेली आहे. तर आता आपला नाश्ता पाणी झालेला आहे, दोन सलाम्या मारलेल्या आहेत. आता आपण कुठे जाणार आहोत?
आता आपण भांडुपला जाणार आहेत.
आणि किती बसेस आहेत आपल्याकडे आता?
आपल्याकडे तीन बस आहेत,
आणि किती मुलं आहेत एकूण?
दोनशे मुलं आहेत.
बाप रे, दोनशे मुलं आहे. बघा, खूप जण आहेत. म्हणजे आता हे बघा, तीन बसेस आहेत आणि आपले गोविंदा बघा किती आहेत, खूप जण आहेत. कडक ना वा. बाईकवाले सुद्धा खूप जण आहेत आणि आपल्या इथे तीन बसेस आहेत. मॅनेजमेंट चालू आहे, करणवाजी मॅनेजमेंट करतोय. सगळ्या गाड्या खचाखच भरलेल्या आहेत. चढायला जागा नाही रे, चढायला जागा नाही. बघा, इथपर्यंत सगळी पब्लिक आलेली आहे, फुल खचाखच भरलेली आहे. लखन, आता आपण कुठे जाणार आहेत?
आता भांडुपला जाणार आहे पहिला, मग तिकडनं ठाण्याला निघायचं आहे.
हां,
या टायमाला फर्स्ट टाइम आपला आहे की ते भांडुपला जायचं आहे पहिल्यांदा.
आणि तिथे किती थर लावणार आपण?
तर आहे नऊचा संकल्प आपला ठरलाय.
हां
बघू आता तिथे जाऊन काय ठरवतं आपण, नऊ मारायचे की आठ मारायचे. यंदाची आपली एक मेहनत चालली आहे.
हां
या टायमाला नऊ मारायचे, पोरांची ती इच्छा आहे आपण काहीतरी नवीन करू, नऊ तर मारून एक कांदिवलीचं नाव मोठा करू असा.
हां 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 चल.
ए जा आता पुढे, इकडे करून हे कर, पुढे पुढे पुढे
<laughs> मित्रांनो, नारळ फोडून आता शुभारंभ होतोय आपला. मोरया. हे बघा, आता शुभारंभ झालेला आहे आणि आता आपण जाणार आहोत पहिलाच भांडुपला. सगळे रायडर सज्ज झालेले आहेत आणि आपल्या गाड्यासुद्धा सज्ज झालेल्या आहेत. हे बघ, ही एक आहे. चला चला चला. मोरया.
बोला कृष्ण कन्हैया लाल की जय श्रीराम.
वा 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 वा.
भाई रेडिओ हल्लाय आपण रेडिओ. आपण डान्स करू नुसता खाली. आपला रस्ता करून मोकळा करायला अध्यक्ष आपले पुढे असतात.
हे बघा, मंडळाचे अध्यक्ष बघा गाडीसाठी आपल्याला जागा करून देत आहेत.
जागा करून मिळाली.
काल बघितलं पब्लिक आपला थर लावले तेव्हा
पोरं लवकर लवकर पोचावे तिकडे. हजार रुपये देवाट नंतर हळूहळू हा ब्रिज झाला. हा हळू काय निघाले निघाले.
तुमच्या गाड्यांमुळेच आपल्याला लेट होतं.
असलम असलम तर पाठी कोण कृष्ण आपला जय जवान.
हे बघा जय जवान वाले आहेत. यांची प्रॅक्टिस इथे होते.
हा आतमध्ये. आता मारा मत आरामात. चला आंघोळ करायला. चला रे उडी मारा.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहेत पवई तलावाजवळ. बघा, आता आपण भांडूपला आलेलो आहे.
हंडी या बाबतीत खरंच सर्व गोविंदा पथकांना लकी ठरलेली ही हंडी आहे. त्यामुळे या ठिकाणाहून तुमचे जर नऊ थर लागतायत तर आजचा तुमचा दिवस हा तुमचा ठरेल. अखिल मालपा डोंगरी मित्र मंडळ सन्माननीय आयोजक मोहनजी चिराग यांची देखील उपस्थिती यांच्या सराव हंडीला लाभली होती. असं हे व्यक्तिमत्व ज्यांचं सर्व गोविंदा पथकांना असणारं पाठबळ हे खरंच कौतुक.
पटापट मागे व्हायचे प्लीज. खूप सुंदर प्रयत्न अखिल मालपा डोंगरी गोविंदा पथक, खूप सुंदर प्रयत्न. पटापट मागे व्हा,
हॅलो, कोणत्या गोविंदाला काही दुखापत झाली असेल कृपया प्रथमोपचार पेटी रेडी ठेवायची आहे. कोणत्याही गोविंदा पथकाला दुखापत झाली असेल तर कृपया फर्स्ट एड.
पटापट बाजूला व्हा. Silence please. इतर गोविंदा पथकांनी पुढे व्हायचं आहे सुरक्षित करण्यासाठी आपल्याच गोविंदांना. श्री साई माऊली गोविंदा पथक कांदिवलीचा राजा थर लावण्यासाठी सज्ज. भीमज्योत गोविंदा पथकाने पुढे व्हायचंय, कृपया त्यांना प्रोटेक्ट करायचंय. संघर्ष गोविंदा पथकाने पुढे व्हायचंय, त्यांना प्रोटेक्ट करायचंय. श्री साई माऊली गोविंदा पथक सायलेन्स,
आठ आहेत, आठ आठ आहेत, कडक आहे, कडक आहे. एवढं हल्लेच नाही ते, कडक राहिले सगळे. अरे कोण हलतच नाही, टेन्शनच नाही त्याला.
Silence please.
आठ थराची मानाची सलामी दिलेली अतिशय सावकाश पद्धतीने साई माऊली गोविंदा पथक थर उतरवत आहेत.
सावकाश थर उतरवायचे खाली,
आपण पाहिले अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने हे आठ थर
सावकाश सावकाश थर उतरवायचे खाली. साई माऊली तुमच्यासाठी इथे येणार तर असंच थोडी जायचंय. हा, सर्व गोविंदा पथकांची मोहन चिरात ही सावली, सर्व गोविंदा पथकांची मोहन चिरात ही सावली आणि दणक्यात आठ थर लावले, नाव त्यांचं साई माऊली. क्या बात. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि असेच सतर्क राहा, असेच संघटित राहा. तुमच्या एका प्रतिनिधीने आणि बालगोविंदांनी व्यासपीठावर येऊन हा सन्मान स्वीकारावा ही नम्र विनंती.
वितरण होईल अशी मी त्यांना विनंती करतो.
ओम साई माऊली. आता पुढे आपल्याला नऊपाडाला जायचंय, मनसेची हंडी. अविनाश दादा, तिथे आपल्याला किती लावायचे? कांदिवलीचे किती? धन्यवाद मोहन दादा.
दहीहंडी म्हटलं की मनसेच आठवते, कारण की ज्या ज्या वेळेला या दहीहंडीच्या थरांवरती बंधनं घालायचा प्रयत्न केला त्यावेळेला एकच नेता उभा राहिला, तो म्हणजे सन्माननीय हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे.
मित्रांनो, कडक आठ टाक, कडक आठ टाक.
गोविंदा पथक सलामी देण्यासाठी येणार आहे. एकदा जोरदार टाळ्या या विश्वविजेत्या कोकणनगर गोविंदा पथकासाठी.
हे बघा, कडक आठ थर मारलेले आहेत.
अर्थातच दोन हजार पंचवीस हे खरंच साहसीमय वर्ष झाले, कारण या वर्षात दोन हजार पंचवीस सालामध्ये दहा थरांचा विश्वविक्रम नोंदवला गेला आणि तो म्हणजे जोगेश्वरीचं हे मंडळ कोकण नगरचा गोविंद पथक. क्या बात.
कडक नाव, कडक नाव, जिथे पाय ठेवू तिथे नाव. काय
आता लावले कडक आठ.
आता कडक नाव.
आता आपण जातोय कुठे? आता आता आपण जातोय कुठे
कुठे?
दादा? आता आपल्या पथकाने मारत आठ थर. आता आपण कुठे जाणार आहोत?
आता इथून आम्ही मनसेच्या हंडीला जातोय, नौपाडाला.
हा.
तिथे आम्ही नऊ थर लावायचा प्रयत्न करणार आहे, ते पण कडक. आणि कांदिवलीतले पहिले नऊ थर आम्ही लावणार म्हणजे लावणारच.
ओम साई माऊली
कांदिवलीचा राजा हा आज कांदिवलीमध्ये ब्रँड म्हणून आम्ही फेमस होणार आहे.
ब्रँड आहे, ब्रँड.
आता थर मारून आले आहेत आणि आता थोडा नाश्ता पाणी चालू आहे.
रक्के ढकेल रक्के ढकेल. अभी अपन है आधे नऊ मारेगा तो हो गए पूरे. बोलो ओम साईराम. वडापाव भेटला.
तर आता आपण जातोय मनसेच्या हंडीमध्ये. ठाण्याला आलोय, मनसेच्या हंडीमध्ये जातोय. म मराठीचा मनसेची दहीहंडी आहे, अविनाश जाधव यांनी ठेवलेली आहे. तर इथे सर्व मुलं जातात आतमध्ये, गोविंदा पथकवाले सगळे जातात आणि आपले सगळे गोविंदा पथकवाले सगळे इथे उभे आहेत, आपली सर्व मंडळी. ते आता ग्रुप डिस्कशन चालू आहे.
कडक. सहा. थांबा थांबा थांबा. सात, आठ. कडक कडक कडक. एक सेकंद. उभा राहा, उभा राहा, उभा राहा. नऊ.
वीडियो बनाना दी, वीडियो बनाना.
ओ- ओम साई माऊली कांदोली.
ओम साई माऊली कांदिवली यांनी नऊ थराचा प्रयत्न करायचा आता. हार्नेस लावायला एकाला पाठवा आणि बाजूच्या गोविंदा पथकाने त्यांना सहकार्य करायचं. ओम साई माऊली नऊ थर, सात थर.
गोविंदा पथक काय?
श्री साई गोविंदा पथक कांदिवली, साई कृपा गोविंदा पथक आणि श्री गणेश गोविंदा पथक सात थर. ते नऊ थराचा प्रयत्न करतायत. का श्री गणेशवाल्यांनी त्यांना सहकार्य करा, साईडनी सपोर्ट द्या. हे कोण आहेत? तर त्यांना सहकार्य करा.
श्री साई सिद्धी कुठे? श्री साई सिद्धी नाही आलाय. साई गोविंदा पथक कुठे? साई गोविंदा पथक, साई चरण नाव आहे का?
ए साईडला ना मित्रा. ए भाई भाई
ओम साई माऊली नऊ थराचा प्रयत्न करतोय. एक, दोन, तीन, चार. बाकीच्या गोविंदा पथकांनी त्यांना बाजूलाही कव्हर करायचं आहे. पाच.
एक दोन तीन चार पाच सहा. कडक सहा लागले तर कडक सहा लागले. नऊ बसले. आरामात, घाई करू नको. खालचे सगळे थर एकदम कडक आहेत. शाबास शाबास, आरामात, घाई करू नकोस, आरामात. होणार होणार, सातवा होणार होणार होणार. कॉन्फिडन्स ठेव. फक्त दहा सेकंद काढायचे तुम्हाला, फक्त दहा सेकंद. चल आठवा, आठवा, उभा राहा, कॉन्फिडन्सली उभा राहा, उभा राहा, राहा उभा. पकड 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 पकड, त्याला पकड.
अविनाश जाधव साहेबांनी तुम्हाला आठ थर पुन्हा लावायची संधी दिली. आठ थराचा प्रयत्न करताय.
ओम साई माऊली आठ थराचा प्रयत्न करतायत, बाकी श्री गणेश त्यांना कव्हर करायचं आहे. तिथे साई चरणवाले मग कव्हर करा त्यांना.
पाच लागलेले आहेत. सहावा सहावा सातवा वर गेलेला आहे. चला कडक. पाचवा उभा राहिला, सहावा उभा राहिला, सातवा उभा राहिला, आठव्याने कडक सलामी दिली. आरामात, आरामात, एकदम आरामात होतो. गाणी साऊंड.
तर मित्रांनो, काल रात्रीपासून पाऊस पडतो, तो अजून थांबलेला नाही आहे. आणि आता तुम्ही बघितलं, नऊ थर लावलेले पडले, मग आठ थर मा लावले ते बरोबर कडक लावले. आणि मित्रांनो, आता वाजले साडेपाच आणि आराम करतायत काही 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 मंडळी आराम करतायत. आणि इथे चाललेलं आहे बेत मिसळ पावचा, ते लाईन लागलेली आहे. ते मिसळ पावसाठी रांग लागलेली आहे. काय बोलतो? हा, आता जेवायची वेळ झालेली आहे. सर्व मित्रमंडळी बघा, गोविंदा पथकवाले सगळे गोविंदा जेवून घेत आहेत. तिथे जेवण वाढण्याचं काम चालू आहे आणि जेवणामध्ये आहे मिसळ पाव. हा हा हा. आणि असा मस्त सुंदर असा पाऊस पडतोय. आम्ही थांबलोय बिल्डिंगच्या खाली, हे बघा, तरी पण यातून पाणी येते जाळीमधून. जरा जरा चालू करूया मिसळ पाव खायला. तर्रीवाला मिसळ पाव आहे, मस्त वगैरे झणझणीत आहे. तर आता आम्ही आलेलो आहे स्वामी प्रतिष्ठानला आणि रात्रीचे वाजलेले आहेत सव्वा नऊ आणि आता आपलं पथक सलामी मारणार आहे, ते आता आपण बघूया. आणि सकाळ काल रात्रीपासून पाऊस आहे, तो अजून पण पाऊस आहे, बघा खूप पाऊस पडतोय.
सन्मान्य नजीबजी मुल्ला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचे धडाडीचे नेते आणि श्री आनंद परांजपे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे धडाडीचे नेते, यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. वीरू भाई आवाज येतोय. हाय हाय वीरूनी काय वर्गणीची मदत केली का नाही केली? अरे वीरूनी वर्गणीची मदत केली का नाही केली? नाही केली असेल तर आता घ्या, सोडू नका त्याला. ऐ- ऐक ना, ऐक ना, देतो मी, देतो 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 देतो, प्रॉमिस देतो, थांब थोडा वेळ देतो देतो देतो. राजरत्न, राजरत्न आले, आले, आलेच या.
हे बघा, कडक आठ मारून आले आता, कडक आठ.
नाही नाही नाही, घोडबंदर मार्गे जाणार हो.
हा ठीक आहे बघ.
हा हो, तिकडे पण तेवढंच दाखवते आणि इकडे पण तेवढंच दाखवते, दीड तासच दाखवतंय.
काय नाही काढतो, जाऊ दे. तरी माझ्याकडे नाही. आता सगळे पावसामधून भिजून आले.